ऐकू येते?
हो.
चला चला जाऊ आता पंढरीच्या वारीला.
जवळ पकड.
आपल्याला पंढरीच्या वारीला तर काही जाता नाही आलं, मग आता आपण दुःखी होण्यात काही अर्थ नाही आहे. आपण या ठिकाणी पंढरीच्या वारीचा अनुभव घेऊया, विठ्ठलाचं नामस्मरण करूया, विठ्ठलाच्या भजनामध्ये दंग होऊया.
सुजाताई, जवळ घ्या, जवळ घ्या.
आज आज आषाढी एकादशी, हिला देवशयनी एकादशी किंवा पद्म एकादशी असंही म्हणतात. ही हिंदू पंचांगातली एक तिथी आहे. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा असा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपुराला विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी ही एकादशी देवशयनी आषाढ आषाढी एकादशी आध्यात्मिक धार्मिक दृष्टिकोनातून पण या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे आणि आजपासून चातुर्मासाची सुरुवात होते. कार्तिकी एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशीला चातुर्मास समाप्त होतं संपतं आणि या दिवशी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी विठ्ठलाचे म्हणजेच विठ्ठल म्हणजे विष्णूचा किंवा श्रीकृष्णाचाच अवतार आहे आणि या युगामध्ये विठ्ठलालाच आपण परमेश्वर मानून त्याची आपण आराधना करूया. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पंढरपुराहून जे विठ्ठलाचं स्थान पुंडलिकासारख्या भक्तासाठी तयार निर्माण झालेलं आहे, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा त्या विठ्ठल रूप विष्णूची उपासना आपण करूया. आज उपवास पण करतात. विठ्ठल शब्दच हा ऊर्जा देणारा आहे, आरोग्यवर्धक आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून या दिवसाचं फार महत्त्व आहे. या दिवशी भक्तांचे एकत्र येणे, उपासना करणे, वारीमधून एकता आणि समर्पणाचा संदेश देणे. एकादशीच्या उपवासाने शरीराला शुद्धता मिळते, मनाला शांती मिळते. या दिवशी भक्तांची प्रार्थना आणि उपासना भगवान विष्णूच्या चरणी समर्पित होते. आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून भजन करण्याचे, उपासना करण्याचे आणि विष्णू चरणी, विठ्ठल चरणी सर्व अर्पण करण्यासाठी, आपली भक्ती अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी आज एकत्र झालेलो आहोत.
समोर समोर.
सर्वप्रथम मी सिंधुताईंना विनंती करते की त्यांनी आपलं भजन सादर करावं.